आता बातमी येते मनोज जरांगेंसंदर्भातली. त्यांना आता सरकारी सुरक्षा असणार आहे. राज्य गुप्त वार्ता विभागाच्या आदेशाने जरांगेंच्या सुरक्षेकरता चोवीस तास दोन सशस्त्र पोलिसांचा बंदोबस्त असेल. सकल मराठा समाजाकडून मुख्यमंत्र्यांकडे जरांगेंना सुरक्षा पुरवण्याची मागणी करण्यात आलेली. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रवी मुंडे आता आपल्यासोबत आहेत. रवी, नेमका काय आदेश आहे आणि कशी असेल ही सुरक्षा?
अश्विन, आपण पाहिलं की पाच महिन्यापासून मनोज जरांगेंचं हे आंदोलन सुरू होतं आणि मधल्या काळात अनेक वेळा मनोज जरांगेंचा सुरक्षा देण्यात यावी अशा प्रकारची मागणी विविध संघटनांकडून होत होती आणि सकल मराठा समाजाच्या वतीने ही मागणी या अगोदरही करण्यात आलेली होती.
हो
आता जी माहिती मिळत आहे त्यानुसार राज्य गुप्तवार्ता विभागाच्या आदेशाने दोन पोलीस कॉन्स्टेबलांचा बंदोबस्त मनोज जरांगेंसाठी असणार आहे. सकाळी आणि संध्याकाळी असे म्हणजे चोवीस तास हा बंदोबस्त सशस्त्र पोलिसांचा असणार आहे आणि तो त्यांच्या दिमतीला राहणार आहे. यापूर्वी अनेक वेळा काहींनी असंही म्हटलं होतं की त्यांच्या जीवितास सुरक्षा असू शकते, त्यामुळे कुठल्या तरी सरकारने बंदोबस्त लावावा अशा प्रकारच्या मागण्या झालेल्या होत्या. त्याला अनुसरून आता आजपासून हा बंदोबस्त त्यांना देण्यात आलेला आहे. दोन कॉन्स्टेबल हे सशस्त्र पोलीस असतील, हे आता त्यांच्या सुरक्षेची काळजी घेणार आहेत. अश्विन.
रवी, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.